आई आणि मुलाच्या नात्याची तुलना जगातील इतर कोणत्याच नात्याशी होऊ शकत नाही. आई आणि मुलांचं नातं जगातील पवित्र आणि निस्वार्थी मानलं जातं. जगभरात मे महिन्यात mother's डे साजरा करण्यात येतो. हा खास दिवस मातृत्वाचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का की या दिवसाच्या सेलिब्रेशनची सुरुवात कशी झाली? मे महिन्यातच हा दिवस का साजरा केला जातो? खरं तर अमेरिकेत मदर्स डेची सुरुवात झाली. ॲना जॉर्विस नावाची अमेरिकन महिला आपल्या आईवर खूप प्रेम करायची. आईची काळजी घेण्यासाठी तिने लग्न सुद्धा केलं नाही. ॲनाची आई तिच्यासाठी आदर्श होती. आईच्या निधनानंतर लग्न न करता आईच्या आठवणीत ॲनाने संपूर्ण आयुष्य समर्पित केलं. आईची पुण्यतिथी म्हणून ॲनाने mother's डे साजरा करण्याची सुरुवात केली. आईच्या निधनानंतर ॲनाने संपूर्ण आयुष्य इतरांच्या सेवेत व्यतीत केलं. तिच्या सेवाभावेचा सन्मान करण्यासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष वुड्रो विल्सन यांनी ॲनाच्या सन्मानार्थ कायदा संमत करून mother's डे साजरा करण्याची मान्यता दिली. अमेरिकन संसदेत एकोणीसशे चौदा साली कायदा संमत करून हा दिवस मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी साजरा करण्याची घोषणा करण्यात आली आणि त्यानंतर पहिला mother's डे औपचारिकरित्या साजरा करण्यात आला. तेव्हापासून दरवर्षी मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी हा दिवस साजरा करण्यात येतो. काही वर्षांआधी हा दिवस फक्त अमेरिकेत साजरा केला जात होता, पण आता युरोप, भारत आदी देशांमध्ये सुद्धा हा दिवस साजरा करण्यात येतो. यंदा बारा मे रोजी mother's डे साजरा केला जाणार आहे. आपल्या आईला खुश करण्यासाठी, तिचा सन्मान करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी अनेक जण आईला सरप्राईज किंवा गिफ्ट देऊन खुश करतात. तर मग तुम्ही तुमच्या आईसोबत यंदाचा mother's डे कशा पद्धतीने सेलिब्रेट करणार आहात आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.